नमस्कार, आपण पाहता tv9 Marathi. मी वैभव कुलकर्णी या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करतो. सुरुवात करतोय एका मोठ्या बातमीनं. भीम आर्मीचे प्रमुख चंद्रशेखर आझाद हे नजर कैदेत आहेत. मुंबईत हॉटेल मनालीला पोलिसांनी गराडा घातलाय. पोलिसांच्या गराड्यामध्ये आता तासा तासाला वाढ होत चाललेली आहे. आज सभा होती तरी कार्यकर्त्यांपासून लांब ठेवण्यात आले असा आरोप चंद्रशेखरांनी लावलेला आहे. तसंच दाराच्या बाहेर कुलूप देखील घातलं असं ते म्हणतायत. माझ्या जीवाला धोका असं म्हटलेलं आझाद यांनी. आज खरं तर ही सभा होती, मात्र असं असताना हॉटेलमध्ये मला नजर कैदेत ठेवलेला आहे असा आरोपच केलेला आहे चंद्रशेखर आझाद यांनी. भीम आर्मीचे प्रमुख आहेत चंद्रशेखर आझाद आणि त्यांची आज मुंबईमध्ये सभा होती. एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण समोर tv9 मराठीवरती बघतोय. एका हॉटेलमध्ये चंद्रशेखर आझाद आहेत आणि त्या हॉटेलला आता पोलिसांनी गराडा घातलेला आहे. तसंच दरवाजाला बाहेरनं कुलूप लावल्याचा आता आरोप केला आहे चंद्रशेखर आझाद यांनी. माझ्या जीवाला धोका असल्याचं ते म्हणतायत आणि मला नजर कैदेत ठेवण्यात आलेलं आहे असा आरोप केलेला आहे चंद्रशेखर आझाद यांनी. समोरचे दृश्य आपण बघतोय, बाहेरनं कुलूप लावलंय, जीवाला धोका आहे असं आझाद म्हणतायत. ज्या हॉटेलमध्ये ते थांबलेले आहेत तर त्या हॉटेलमध्ये त्यांना नजर कैदेत ठेवण्यात आलेलं आहे. थेट जाऊयात, समीर भिसे माझे सहकारी आपल्या सोबत आहेत. तर समीर, एक्सक्लुझिव्ह फुटेज आपण बघतोय, ज्या हॉटेलमध्ये चंद्रशेखर आझाद आहेत त्यात त्यांना नजर कैदेत ठेवलेलं आहे असं त्यांनी आरोप केला आहे. काय सांगशील?
नक्कीच ह्या पूर्ण परिसराला पोलीस छावणीचं स्वरूप आलेलं आहे. सर्व भीम आर्मीचे कार्यकर्ता त्यांची तीव्र प्रतिक्रिया या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर मी तुम्हाला यासोबतच जे मालाडचं दृश्य आहे ते सुद्धा दाखवतो. हे मालाडचं आतलं दृश्य आहे मनाली हॉटेलचं. त्याला ठिकाणी मोठ्या संख्येने पोलीस, त्याचबरोबर भीम आर्मीचे कार्यकर्ते आहेत आणि सेकंड फ्लोअरवर त्या ठिकाणी त्यांचा कमरा आहे, रूम आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी थोड्या वेळापूर्वी त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना हात दाखवला होता, पण आता पूर्ण परिसर आम्ही तुम्हाला दाखवून देतो. या ठिकाणी भीम आर्मीचे कार्यकर्ते, त्याचबरोबर पोलिसांची गाडी जी आहे या ठिकाणी लावण्यात आली, जेणेकरून मोठ्या संख्येने जर भीम आर्मीचे कार्यकर्ते या ठिकाणी आले तर त्यांना मज्जाव करता यावा. त्या पूर्ण परिसराला पोलीस छावणीचं स्वरूप आहे आणि एकंदरीतच संध्याकाळची 6 वाजताची वेळ आहे आणि या ठिकाणी भीम आर्मीचे कार्यकर्ते जे आहेत ते एकत्रित आलेले आहेत आणि त्यांची भूमिका नेमकी काय ते आपण जाणून घेणार आहोत. तीव्र स्वरूपाची अशी भूमिका आहे तुमची, नेमकं काय तुम्हाला म्हणायचं आहे? आता सुद्धा त्यांना बाहेर पडू देत जात नाही, जे आतमध्ये त्यांना बाहेर येऊ दिलं जात नाही, आतल्या लोकांना बाहेर जाऊ देत नाही, काय परिस्थिती?
भीम आर्मीचे संस्थापक अध्यक्ष एडवोकेट चंद्रशेखर आझाद रावण जी, इनकी सभा यांची सभा उद्याला जांभोरी आंबेडकरी चळवळीचा बालेकिल्ला आहे आणि तिथे होणार म्हणजे होणार. आणि त्या सभेला बाई पोचू नये आणि मीडियाला बोलू नये यासाठी त्यांना जे नजरकैदेत ठेवलेलं आहे त्या योगी मोदी सरकारचा आणि या फडणवीस सरकारचा आम्ही जाहीर निषेध करीत आहोत की तुम्हाला ही लोकशाही आहे आणि संविधानाची गळेचिपी करण्याचा तुम्ही जर प्रयत्न केलात तर आम्ही अजिबात सहन करणार नाही. आमच्या देशातले भीम सैनिक पेटून उठल्याशिवाय राहणार नाहीत, हा आमचा सरकारला विचार आहे.
बिलकुल, भीम आर्मीचे सैनिक पेटून उठल्याशिवाय राहणार नाही. काय पोलिसांना किंवा सरकारला नेमकी भीती वाटते जेणेकरून नजर कैदेत ठेवलं जात आहे, कुणालाही आत किंवा बाहेर येऊ दिलं जात नाही, काय म्हणाल?
हे सरकार हे संविधान विरोधी सरकार आहे आणि हे आता आंबेडकर चळवळीचा नेता आलेला आहे, त्या नेत्याला जेलमध्ये बंद करून ठेवलं, सारखं बंद करून ठेवलं हॉटेलमध्ये. म्हणजे विश्व हिंदू परिषदच्या सभा चालतात, RSSच्या सभा चालतात आणि आंबेडकर चळवळीचा एक वक्ता उत्तर प्रदेशातून महाराष्ट्रामध्ये आलेला बाबासाहेबांचे विचार सांगायला ते चालत नाही. म्हणजे हे काय, ही लोकशाही आहे का ठोकशाही आहे?
नक्कीच लोकच ठोकशाही आहे का असा प्रश्न उपस्थित.
नक्कीच नक्कीच समीर, मी येतो तुझ्याकडे पुन्हा एकदा.
काय म्हणाल, का पोलिसांनी आणि सरकारने?
अवधूत वाघ आणि अतुल लोंढे दोघे आपल्या सोबत आहेत. अवधूतजी, काय नेमकं हे घडतंय? कारण तुमच्या सरकारवरती आता आरोप लावले जात आहेत, संविधान विरोधी आहात आणि म्हणून अशा प्रकारे चंद्रशेखर आझाद यांना नजरकैदेत ठेवण्यात आलेलं आहे. काय उत्तर द्याल नेमकं?
आपल्याला गेल्या वर्षी माहितीच असेल की 1 जानेवारीला भीमा कोरेगावच्या विजयस्तंभाकडे अनेक भीमसैनिक तिकडे अभिवादन करण्यासाठी जातात. तिकडे गेल्या वेळी पण दंगल झाली होती. अशा प्रकारे जी काही इन्फॉर्मेशन यावेळी आलेली आहे तर त्या इन्फॉर्मेशन च्या बेसवर असं परत होऊ नये आणि शांतता आणि सुव्यवस्था राखावी ह्यासाठी जर पोलीस काही काम करत असतील, पोलीस काही ॲक्शन घेत असतील तर त्याच्यामध्ये सरकार म्हणून किंवा पक्ष म्हणून असं काही फार भूमिका नसते. पोलिसांना जे योग्य वाटत असतं त्याप्रमाणे ते करतात. कालच पहा, आपण काही इन्फॉर्मेशन आपल्याला मिळाल्या आणि 10 अतिरेकी हे आपण दिल्ली आणि त्या परिसरामध्ये पकडू शकलो, त्यामुळे पुष्कळ मोठी प्राणहानी टळली. कित्येक वेळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाखाली आणि वेगवेगळी नावं घेऊन हे शहरी नक्षलवादी वेगवेगळ्या स्तरावर काम करत असतात, तरुणांची माथी भडकवत असतात, सिस्टीम्सच्या विरोधात काम करत असतात.
बर बर, तुमचा मुद्दा लक्षात आला. शहरी नक्षलवादी आहेत.
पोलिसांना मिळालेल्या इन्फॉर्मेशन
अतुल लोंढे, काय द्याल उत्तर नेमकं? कारण आपण बघितलं समर्थन केलं जातं या गोष्टीचं.
काम करत असेल तर त्याचा आपण सुद्धा त्याचं स्वागत करायला हवं.
नाही, कसं आहे, हे अतिरेक्यांशी एका सामाजिक चळवळीच्या नेत्याला जोडतात. हे बाहेर नक्षलवाद, शहरी नक्षलवाद बोलतात आणि कोर्टामध्ये मांडताना मात्र स्ट्रेंजर हा शब्द वापरतात. स्ट्रेंजर्स, तिथे अर्बन माओइस्ट किंवा अर्बन नक्षलाइट्स असं मांडण्याची यांची हिंमत नाही आहे. काल त्याच्यावर फार मोठा आर्टिकल जे आहे ते इंडियन एक्सप्रेसमध्ये आलेला आहे. कशा पद्धतीनं अनलॉफुल ॲक्टिव्हिटीज प्रिव्हेन्शन ॲक्टचा वापर कसा गैरवापर चालू आहे याच्यावर मोठा आर्टिकल आला आहे, ते शक्यतो वाचावं. हे घाबरट लोक आहे. हे प्रधानमंत्री 4.5 वर्ष झाले अजूनपर्यंत प्रेस कॉन्फरन्सला पुढे येत नाही आणि विरोधी विचार मांडला तर त्याची गळचेपी करायची. म्हणजे ब्रिटिशांच्या सरकारमध्ये आणि यांच्या सरकारमध्ये फरक करायला, अरे बोलू तर द्या त्यांना.
ते बोलायला आलेले आहे, ते काही तुमच्या इथे काही दंगल घडत आले आहे का? आणि दंगल कोणी घडवली त्या भीमा कोरेगावची, या सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. त्यामुळे स्पष्टपणे एखादी भूमिका घेऊन पुढे येत असताना या देशातले जर विरोधी विचाराचे लोक असेल तर त्यांना आपण अतिरेकी ठरवता, अतिरेक्यांशी तुम्ही कंपॅरिझन
माझं झालेलं आहे बाबा, मी एवढंच बोलणार ह्याच्या.
जी जी अतुलजी, तुमचा मुद्दा लक्षात आला.
करता, हे म्हणजे अति झालेलं आहे.
जी जी
आपण बोलू द्यावं, freedom of speech and expression हा फंडामेंटल राईट आहे आणि हा फंडामेंटल राईट जो आहे, हा मूलभूत हक्क जो आहे बोलण्याचा, तो बोलण्याचा हक्क तर पार पाडू द्या.
जी तो मारला जातो असं तुमचं म्हणणं आहे. नक्कीच नक्कीच नक्कीच. मात्र पोलीस असं का करतायत, दबावात आहेत का, हा देखील खूप मोठा प्रश्न.
म्हणजे आपण बोलण्याचा.
अतुलजी खूप धन्यवाद, अवधूत वाघजी तुमचे धन्यवाद, तसंच समीर भिसे माझा सहकारी तिथं होता, तर तुझे देखील धन्यवाद समीर, तुझ्याकडनं अपडेट्स आम्ही घेणार आहोत. मात्र या सगळ्यावरती काही वेळापूर्वीच चंद्रशेखर आझाद यांच्याशी आम्ही फोनवरती एक्सक्लुझिव्ह बातचीत केलेली आहे, ते काय बोलले ऐकूयात.
हम्म
मैं अभी होटल मनाली में हूँ और फडणवीस सरकार जो है यहाँ भाजपा की, उन्होंने पूरा होटल सील कर दिया है।
हम्म हम्म
मैं यहाँ से जाना चाहता था बाबा साहब की प्रतिमा पर माल्यार्पण करने के लिए और कुछ मीडिया के जो साथी हैं उनसे मिलने के लिए, अपनी बात रखने के लिए, लेकिन इन्होंने पता नहीं किस कानून के तहत ये बंद कर दिया है।
हम्म
ये संविधान की हत्या करना चाहते हैं।
हम्म
इन्होंने मुझे लगता है इस देश में मनुस्मृति लागू कर दी है और महाराष्ट्र में मेरे आने के बाद तो संविधान की हत्या हम लोग नहीं होने देंगे। और अगर ये गिरफ्तार करने के लिए लोग जोर लगा रहे हैं, अगर गिरफ्तार करना है गिरफ्तार करना है, लेकिन मैं झुकूंगा नहीं।
हम्म
मैं जब यहाँ गया हूँ अपने लोगों से बात रखूंगा। क्या इस देश में बहुजनों को बोलने, अम्बेडकरवादियों को बोलने का हक भी नहीं रहा इस देश में?
हम्म
अपने लोगों से मिलने का, बात करने का हक भी खत्म कर दिया इस देश के जो सरकार है।
नक्कीच नक्कीच. चंद्रशेखरजी, नेमकं तुम्हाला का थांबवलं गेलंय? तुम्हाला सभा घेण्यापासून का अडवलं गेलंय? क्यों आपको रोका गया है? आपकी सभा होने वाली थी आज, आपको क्यों रोका गया है? कुछ बताया है पुलिस ने?
अभी कुछ भी बताने को राजी नहीं है, बस बंद कर दिया गया है, कमरे भी लॉक कर दिए गए हैं, चारों तरफ फोर्स लगा दी गई है। अगर कोई हमारे साथी इनसे पूछ रहे हैं तो उनको उठा के बंद कर रहे हैं। तो अगर ये गिरफ्तारी करना चाहते, मैंने कहा भी है कि मुझे निकाले, अगर गिरफ्तार करना है तो मैं जेल जाने के लिए तैयार हूँ, लेकिन पहले मुझे मेरा दोष बता दीजिए। मैं भी एडवोकेट हूँ, मैं जाना है तो मेरा दोष क्या है। और अगर गिरफ्तार ये संविधान की हत्या करके बंद करना चाहता तो करे, मैं गिरफ्तार हो जाऊंगा, लेकिन ये लड़ाई जो है जारी रहेगी।
आपको किसी से मिलने की परमिशन नहीं है आपको? हम्म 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 आपका
ये संविधान का, जो संविधान के खिलाफ ये जो सब चीज चल रही है, ये बर्दाश्त नहीं की जाएगी किसी सूरत में।
चंद्रशेखर जी, आज आपका प्रोग्राम होने वाला था, आपको कैद कर दिया गया है, आपका कमरा भी लॉक कर दिया गया है, आपको किसी से मिलने की परमिशन नहीं है आपको?
जी बिल्कुल, किसी से मिलने की परमिशन नहीं, बस मैं अंदर अपना फोन यूज कर पा रहा हूँ, इतनी सी परमिशन है, और वो भी शायद उनको ये नहीं पता कि मेरे पास फोन है।
आज आप TV9 के ऑफिस में भी आने वाले थे आपकी बात सुनाने के लिए, तो वो क्या हुआ सर?
मैं आने वाला था TV9 के माध्यम से पूरी दुनिया को अपनी बात बताने के लिए, लेकिन इन लोगों ने जो अघोषित इमरजेंसी लागू की है, ये देश के कॉन्स्टिट्यूशन की हत्या करके अपना कानून लागू कर रहे हैं, ये गलत है।
होटल बंद करने का क्या मतलब बनता है? आप किस तरह से, आम आदमी किस तरह से इस तरह से वो कर सकते हैं?
हम्म
ये कौन से कानून में लिखा है कि आप किसी को रोक दोगे? रैली कल है, आपको कोई दिक्कत है तो आप रैली स्थल पे आइए, लेकिन यहाँ मुझे आज मीडिया से बात करने रोक के क्या साबित करना चाहते हैं?
हम्म हम्म पर सर, आपके प्रोग्राम को भी परमिशन नहीं है, ऐसी बात सामने आई है अब।
ये कुछ लोगों को भरम हो गया। मैं आपके माध्यम से बताना चाहता हूँ कि वो उनको लगता है देश लोग संविधान से नहीं चलेगा, उनकी नीतियों से चलेगा। ऐसा नहीं होगा।
सर, चंद्रशेखर जी।
मैं मनुवाद के गढ़ में हूँ आज नागपुर में, मुंबई में। मैं।